मित्रांनो, माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण शेताला आलेलो आहे. तर इथं आमची मोठी बाई तिने मोळ मोळ पाहिलेले, तर त्या मोळ काढायला आता मी कोयता आणायला गेलो होतो. तर चला मित्रांनो, आपण त्या मोळ आता काढणार आहेत, पाहू त्या मोळाला आपली मध भेटते का. तर चला, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ते मोठी बाई तिथं बसले, तिला मोळ पाहिला नेमका आपण तिथं जाऊन आता काढणार इथं, पाहू आपल्याला त्या मोळाला मध भेटते का. तर ह्या वर्षात आहे ना मित्रांनो पहिलाच मोळ आहे आपण, कारण आता पाऊस बंद पडलेले आहे, आता थोडासा ऊन पडायला लागले, तर आता मोळा मोहरी सापडायला सुरुवात होईल. तर आज आपण पहिल्याच मोळा काढतोय आज, पाहू बरं आता आपल्याला मध भेटते का त्या मोळाला. ते पाहिलंय हा काय
लय मोठे आहे. हा मोठा असेल का?
काय नाही बाबा, मध आहे का नाही, पण कुठे काय लय
पण पोळा पोळा तर बघ मोठा या येत आहे. पण
मध आता फुलं काय आता
हे बघ केवढे बघ, हे बघ.
हा रे
अरे पका पोळे लय मोठे बघ ना.
हा हे बघा मित्रांनो, आमच्या मोठे बहीण इथं मोळ पाहिलंय, ते मोळ आहे ना
कसं रे
तिने मला दाखवलंय. ते हा मोळ आता आपले काढायचे, पण पण हाता हातानं पण काठी मोडणार नाही, काय नाही मोडणार आहे ना, जाळीच्या काडीले.
कायच्या काढीले रे जाळीचे काय?
हा रे जाळीच्या काडीले. थांब मी मी घेऊ मी घेऊन आलो ते, थांब.
थांब रे थांब, हे थांब थांब रे.
हम्म?
पोता घेत का डोक्याला?
हा हा होतं ते
कारपा धर,
आता नाही तुझं नाही
पोता नको घेऊ धर का
नाही, मला भरोसा नाही, ते चावाय बसले.
धर.
आबा ना पण चावल झाला
बन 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 करे म्हणलं इथं काय बन बन आलं तर मला सुस धर कारपा,
काय
हा दिसते ते आहे ना मग त्या उभाऱ्या म्हणजे उभाऱ्या तसं नाही उठणार ना, त्याला असेल काहीतरी थोडाफार.
चप्पल घाल, काटे. मग कसा उठेल?
काय बा
मग काय त्याला कोणा हलवला तर पाहिला नव्हता. इथं तीन चार दिवस झालं नाही इथं मरत आहे तरी पाहिला नव्हता.
हा
काय
तू एवढ्या तिथं गेला रोहिदास, तिथं हाणायला किती काड्या तोडायला लागतील तुला?
हा कुठं इथं
हा
पोलीस लावशील हाता पाय
दाजा त्याला म्हणलं ही जाळची काडी ना ही तोड, आणि हिच्या त्या बाजूला लगेच मोहळाची काडी आहे ती तोडली असती.
याडी याडी
बबे मोठी बाई हात नाही पुरणार ना तिथून.
आडी नाही का
पुरला असता आणि ही काडी तोडली असती का? तू अडचणात गेलाय पण उठला रे.
काय होय.
हे बबे मोठी बाई चावणार रे. हा लगेच उठला बघ ना,
काय ना लगेच उठला.
लगेच उठला रे.
अरे उठला उठला, अरे पळत चालावली. अरे उठला तू, काय कडक त्याची काडी हलवली का?
तिची काढ नाही हलवली, मी दुसरीच हलवली. बघ आप काय उठत आहे बघ.
मग तसाच मंगाची उठला होता आपण.
हा
हा
बसेल त्या
आपणच उठला होता रे. काय काय मी पकी लांब चाले रे, आला इकडे.
आज मी पण काय बाबा
<laughs> चावला का रे तुला?
नाही नाही चावाय नाही चावला मग.
तू काय
चावलं तर चावलं त्याला काय.
घे काडी मोडून
नाही नाही काडी कशी मोडून घे,
मग
मग काय करणार आहे?
काडी कशी मोडून घे, त्याला उठितो आधी नाही. लय मोदी
हाय का
त्यांना काढलं
<laughs> मदत या
असं
निकल नाही ना
नाही वाटत काहीच नाही.
त्या बरं द्वार दिसला आपल्याला. मध असलं मग नाही दिसणार.
हातोडा बोलू
माशा किती आहेत रे?
लय माशा माशा लय येतात.
मोळच लय जबर होता, तेवढा मोळ बाहेर होता त्याने. आला रे इकडं चावत
नाही नाही चावा तसं नाही. हातोडा असून मारतो नाही सांगू खाते आणली काडी ये
बसला किती अडचण. त्या उठला नसताना कोणाच पाहिलं नसता तिथं बरं का त्याने.
नसता बाहेर खाला असं तरी नसता काय.
हा
पाहिलं असतं मग मैदानात येईन
तिथं कायला कोण जात आहे? त्या उठला म्हणून बघितलं.
हे ना नुसता गाडी होती.
गाजबा पहिला काळा काचवा हिरडा, पहिला हिरडा.
हलवा सकाळी
अरे बा आता जर तसा हिरडा असता तो
त्या साईडनं जावं आता मग.
होय आता काय हे झाला
काहीच नाही ना बाळा, काहीच नाही ना.
<laughs> काहीच नाही वाटत तिला.
काय दिसतच नाही आता.
पण कायला घेऊन आलं मग आपण
आपण झाला.
काटेच रे बाबा.
<laughs>
जाळीच्याच काढले ना.
हा जायचं चांगली
हा कोणत्या गेले पाय लागले लागले
निटल रकोय नीट गुताव कोयता त्याने.
गुतावलं नाही मग.
दादा बघा केवढा मुळ आहे पण त्यात मुवाद नाही काय त्यात.
हो तर त्याला काहीच नाही.
कुणी लागत ते पुणी तर नाचले सगळं.
हा काय
तरी कोणी
बाकी नाचले असे मग ते मोठमोठ्याने म्हणला आता मुवाडे मुवाडे.
कुणी कुठे गेले?
तुम्ही गेले सगळ्या बाजूचे
आपली माणसं आहेत काय?
काय नाही कुणी तर गेले.
अच्छा असतील.
काल म्हणला का ते होते तर म्हणाले जाऊ द्या दादाचे दोघं होते आणि ते किसन पारदे नाही का दरवाडीचा तो होता आणि ती होती एवढंच होतं नाही.
होय. हां हां
हा बघ एवढा मोळ
मुवाद आहे का?
लय जबर होता रे,
मुवाद आहे का?
दर हा मग मध आहे
लय जबर होता रे.
मग मग मजा का काला स्वतः खायचे.
तर नाही मी आणतो ना कागद आणतो, आपला पानं आणतो का हातात घेते मग
आहे ना आहे ना मग.
हा
हा वय
का पाण्याच आणू का हातात घेते?
नाही वय पाहणार वय बिगड्या दूर जात
मा बघ माझ्या डोळ्यात घाल बरं बोटाला.
हातात दे
दुधात घाल रे माझ्या हाती ना
लय भारी, लय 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 भारी.
डोळ्यात डोळ्यात घातलं का आता?
दिसत आहे ना त्यात ना दाजा जाळ
हा लय भारी.
हा काय
हा हा लय भारी.
थोडं पण ते काय ना घालू दाजा, काय ना घालू
बटन घाली बा
बटनात घाल नाही तर मग ते पान ना घाल त्याला नाही काय होतं रे घाल
हाती असं पाहिजे
त्याला काय ते?
दर्यात पिढी याचो
ते तिथं माखव ना त्याला त्याला माखव तिथं
अरे तुझं माको येळपटे येळपटे माको आहे तिथे.
म्हणजे डोळा साफ होतोय काय?
हा भारी लय.
संध्याकाळच घालायला आता दाजा
पण आता कोण समजा काय
आता आपण खाणार ना संध्याकाळी कोणती आहे.
मग घाल बटाणा बटाणा घाल.
नाही पण
आहे काय?
आहे आहे
मोळाची मत चांगली असते
हां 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 घाल.
बोलता ना आणि झोपलं असतं तर
हा बटाणा घाल बटाणा. नाही घाल बटाणा. हां हां घाल या.
म्हणजे काय डोळा साफ होतोय काय?
हां
दमा जीव गेला केली खपून.
तिकडे तिकडं हो तिथं मोद हो तिथं
अरे टिवा गळ्या पाहिजे बाळा त्याचा
मग पिळून घे ना आहे ना.
आहे बोलली आपल्याला चाकायला आहे गडे
हां
तुझ्या मायला काय
पहिल्या वर्षाचा पहिला मोळ
हां
हम्म माझ्या झोंबत आहे का गार पडत आहे?
हां येळी पार जाळ्या तोडत्या जार झाल्या डोळे ह्या लय जमता मिरची आणि
हा
बोगाडाचं ह्या इथं पान ही बोगाडीची आपली चाकायला भेटली ना परिचय पहिलाच मोळ आहे ह्या वर्षाचा.
कुठे आहे
रे.
थांबा, अजून झालं
हम्म,
झालं झालं.
पहिल्या वर्षाचा मोळ
थांबा, पान घेतला ना का मग घालते.
म्हणजे तुम्ही खा मग तिकडे माझं मी हाय बोल चोळतो.
<laughs> म्हणजे मध डोळ्यामध्ये घातले
नाही खाऊन झाला का? का नाही
खाऊन झालं नाही, खाऊन नाही अंदीस.
हो, डोळे साफ होतात काय? जा थोडी त्या डोळ्यामधला.
हा मग अंदीस अंदीस खायला नाही, उत्तर नाही करायचं.
खाऊन झाले चांदी. हे धर.
नाही नाही तूच दे तूच दे.
नाही तू तू येडा झाला पोरा, खायची वस्तू हे तू आपण तर तिघा मारल्या का तर घे, मी त्यांच्या डोळ्यात घालते.
नाही नाही ऐक ना, नाही तू नाही तुम्ही मी मला मला आधी दे, मी पान धरितो आणि तू घे. अजून
जी हा घेतलं काय? हा हा
आता तर पक्के घालणार आहे, जाऊ
हा हा
आयुर्वेदिकमध्ये
तानान बॉम्ब बोलले तरी.
हा हा
मध बसले बघा.
हा या या या
थांबा, असं आहे ना मग.
बस
अरे बा
हाय चाकाय मस्तपैकी हाय काय होय म्हणते बाई फोन हाताने मला मला दे.
काय तू पोरे जणू का काय वस्तू नाही रे ती.
याच्यावर याच्यावर दे. नाही तरी पण मग पहिल्या वर्षाचा मोवाळी
हे काय ना पोळा
हा पोळा का म्हणतो मी मला याच्यात हे बाबू सांडल बरं का. आली अरे आली अरे आली.
दम गळत नाही.
पातळ मध कशी काय आता एवढी?
पाताळी
काळा हिरड्यांची नाही ना रे.
हा हिरडींची झाड असते ना. आली आली सोड आली सोड आली सोड.
अरे गेली.
हम्म
पाताळी
हे दर आहे तुला.
लय पातळमध्ये नाही बास.
नाही मेला मी एवढी खाते काय याडा पोरा नोकते काय. दर का
काय ते काढ नको याच्यातच घे ना तुला घे दे.
दर घे
अरे तू काटणच का
घे याच्यात, हे याच्यावर पान ठेवून खा, पान ठेवून खा.
काढ बघ तू
हा बोले राम का खाली बा
चला जे छान झाली का?
पण मोळाची मत चांगली असते ग.
घे तू अजून.
नको का?
नाही घे थोडं घे थोडं घे थोडं घे
हा दाजीबा घ्यायची दादा बघ काटे इथं
थोडं घे.
काट काटे काटे बरोबर.
ताबा इकडे नाही काय
बरं ये पण आता नाही काय काय बस बस घेईन घेईन आता तू.
नाही रोजच ना देते. The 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 नाही हे तूच निपटून का मी एवढे देणार आहे.
नाही तूच खा ना म्हणजे तू खा.
हम्म हम्म खा
मीच खातो मग.
यार बरं बढिया. अक्का मा लुगडा भरून गेला जपून त्या मुलाला का.
सांडली काय?
पोळा हेर बरं काय आहे काय हे का काय नाही काय होईल का?
हाय हाय दादा. रोहिदास तुला पोळा देव.
हे पोळी मोठी होईल. नको नको पोळा नको मला.
मग आम्ही खातो पोळा, आम्हाला आवडतो पोळा.
पोळा
रिताच येत अजिबात तो.
तरी रीता
हम्म. मत केले ठीक आहे नाही.
बघे खामाय बुरा गेली.
जा.
पण खा.